तीस चाळीस पन्नास साठ एकशे साठ एकशे साठ एकशे साठ एकशे साठ एकशे साठ एकशे साठ रुपये तीन वार. शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद पाचशे तीन वार.
दोन्ही कर, दोन्ही कर.
चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे तीनशे पाच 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 रुपये तीन वार. चला साठ साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये तीन वार. चला दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर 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 एन मार्का शंभर एम आहे ना निघाल? शंभर दीडशे दोनशे अडीचशे साठ सत्तर तीनशे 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 दहा तीनशे दहा रुपये तीन वार.
खुशाल कर.
शंभर दीडशे दोनशे बोल रे. चला शंभर सव्वा दीडशे साठ एकशे साठ सत्तर एक सत्तर एक सत्तर एक सत्तर एक सत्तर एक सत्तर पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी एकशे ऐंशी तीन वार. दहा वीस तीस तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये वांगीवर ना तीस रुपये. चला शंभर सव्वा दीडशे दीडशे दोनशे अडीचशे तीनशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे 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 तीन वार. साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास दोनशे पन्नास दोनशे एकावन्न रुपये तीन वार. चला शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट सत्तर एक सत्तर पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये तीन वार. चला शंभर दीडशे दोनशे दहा पंधरा वीस तीस चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस एम मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर चारशे चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये एम मार्का. दहा वीस तीस चाळीस पन्नास चारशे एक्कावन्न एम मार्का. शंभर दीडशे दोनशे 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 दहा वीस पंचवीस दोनशे तीस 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 एम मार्का.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ एकशे साठ सत्तर एक सत्तर एक सत्तर एक सत्तर एक सत्तर तीन वार दहा वीस तीस चाळीस पन्नास
फरशी राहिली, फरशी शेठ.
पाचशे. चला शंभर सव्वा दीडशे दोनशे अडीचशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे पन्नास साठ सत्तर तीस सत्तर ऐंशी चारशे चारशे रुपये तीन वार.
दोनशे पन्नास पासष्ट.
चला पन्नास साठ शंभर दीडशे दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास रुपये तीन वार तेव्हा इकडे.
ए बाकी नदीम अवधूत.
चला पन्नास साठ सत्तर शंभर एकशे दहा वीस चाळीस पन्नास एकशे पन्नास साठ एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये एम मार्का.
ए ए बाकी पुरे करो भाई को एक दे बात.
शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीन वार. एम मार्का.